श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या या आजच्या छोट्याशा छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे amavasya आणि ही amavasya वर्षाची शेवटची amavasya आहे. म्हणजे डिसेंबर महिना हा आता संपत संपत आलेला आहे व ही amavasya ही वर्षाची शेवटची amavasya आहे. तर amavasya ही माता लक्ष्मी म्हणजेच माता लक्ष्मींची एक मुख्य तिथी व शुभ तिथी मानली जाते. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही एखादा उपाय केला तर तो उपाय खूप प्रभावी ठरतो. म्हणजे अमावस्येला आपण घरातील जे काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्याला बाहेर काढायची असते. त्यामुळे आपण घराची साफसफाई करणे, त्याबद्दल घरामध्ये जर कुठे जाळे झाले असेल तर ते पूर्णतः नष्ट करणे, त्याचबरोबर घराच्या देवघराची स्वच्छता करणे व असे काही प्रमुख कामं आहेत जे की आपण अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायलाच हवेत. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपल्याला उंबरठ्याचे लेपन करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला अमावस्येच्या दिवशी मारुतीच्या मंदिरात जायचे आहे, तेथे नारळ फोडायचा आहे. त्यानंतर अमावस्येला असे म्हणतात की अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही नदीमध्ये स्नान केले तर तुमच्या शरीरातील जे काही नकारात्मकता आहे ती दूर होते. परंतु आपल्या सर्वांना काही नदीवर जाऊन आंघोळ करणे शक्य होत नाही आजकालच्या या धक्काधक्कीच्या काळामध्ये. त्यामुळे जर आपल्या घरी गंगाजल असेल, तसे तर गंगाजल प्रत्येकाच्या घरी असायलाच हवे, कारण amavasya, पौर्णिमा व काही शुभतिथी असतात त्यावेळेला आपण ते गंगाजल पाण्यामध्ये 2 थेंब टाकायचे, नंतर त्या पाण्याने आपण स्नान करायचे. असे केल्याने नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर तुम्हाला स्वामी समर्थांचे विचार, स्वामी समर्थांच्या कथा, त्याचबरोबर अनेक देवी देवतांच्या कथा, सणां समारंभांबद्दल माहिती व असे छोटे मोठे जे काही उपाय आहेत जे की तुम्ही सहज करू शकता त्याबद्दल माहिती तुम्हाला मिळत जाईल. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवात करूया आजच्या या छोट्याशा व्हिडिओला. तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कोणती चूक करायची नाही त्याबद्दल आपण आता जाणून घेऊ. तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मांसाहार हा अजिबात करायचा नाही. एक दिवस जर तुम्ही अंडे किंवा मांस मच्छी खाल्ली नाही तर काहीही होत नाही. त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तितके अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मांसाहार अजिबातच करायचा नाही, पूर्णपणे टाळायचा आहे. जर तुम्ही या दिवशी मांसाहार केला तर पितृदोष तुम्हाला लागू शकतो. म्हणजेच आपण आज जे काही आहोत ते आपल्या पूर्वजांमुळेच आहोत. त्यामुळे हा दिवस म्हणजे आपल्या पूर्वजांविषयी व पितरांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. त्यामुळे आपल्याला अमावस्येच्या दिवशी त्यांच्यासाठी व त्यांच्या नावाने दान, धर्म, पुण्य हे नक्कीच करायचे आहे. म्हणजे अमावस्येच्या दिवशी अगदी तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे, म्हणजे अन्नदान असो, वस्त्रदान असो किंवा अगदी 2 रुपये, 5 रुपये ज्या काही गरजवंतांना तुम्ही दिले, दान केले तर तुम्हाला पितृ तुमच्यावर प्रसन्न होतात. तर एक असे म्हणतात की देवी देवतांना प्रसन्न करणे सोपे आहे, पण पितरांना प्रसन्न करणे म्हणजे खूप कठीण काम आहे. जर पितृदोष लागला तर तो दूर करण्यासाठी तुम्हाला खूप मोठे मोठे उपाय करावे लागतात. जर तुम्ही हे छोटे छोटे उपाय केले तर तुम्हाला नक्कीच त्या पितृदोषापासूनही सुटका मिळू शकते. तर तुम्हाला आजच्या दिवशी अन्नदान, वस्त्रदान किंवा कोणतेही दान तुमच्या यथाशक्तीने हे नक्कीच करायचे आहे, जेणेकरून की पितरांची कृपाही तुमच्यावर होईल. त्यानंतर तुम्हाला आजच्या अमावस्येच्या दिवशी म्हणजेच संध्याकाळच्या वेळेला एक छोटासा उपाय करायचा आहे. तो म्हणजे तुम्हाला एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली पितरांच्या नावाने लावायचा आहे. म्हणजे तुमच्या जवळपासच्या भागामध्ये कुठे पिंपळाचे झाड असेल तर तुम्हाला तिथे हा दीप प्रज्वलित करायचा आहे. आणि जर नाही तुमच्या आसपास कुठे तुम्हाला पिंपळाचे झाड मिळाले तर तुम्ही घरामध्ये तुमच्या वरच्या म्हणजे छतावर जाऊन कोणत्याही उत्तर किंवा पूर्व दिशेला तुम्ही हा दिवा प्रज्वलित करून तुमच्या पितरांचे किंवा पूर्वजांचे नाव घेऊ शकता, जेणेकरून की हा दीप तुम्ही त्यांच्या नावाने लावलेला आहे व तुम्हाला अजूनही त्यांच्याबद्दल कृतज्ञता आहे, तुम्हाला त्यांचा विसर पडलेला नाही अशी त्यांना जाणीव होईल व त्यांचा म्हणजे ते देखील तुमच्यावर प्रसन्न राहतील. म्हणून अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पितरांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. त्याचबरोबर माता लक्ष्मींनाही तुम्हाला या दिवशी प्रसन्न करायचे असते. तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी एक तुपाचा दीप म्हणजे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे. तुम्ही जर रोज लावत असाल तर चांगले आहे, परंतु आजच्या दिवशी तुम्हाला खास एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीच्या समोर लावायचा आहे, उत्तरेला किंवा पूर्वेला तोंड करून, व तो दीप तुळशीपासून थोडा दूर अंतरावर ठेवा, जेणेकरून की त्याची आच ही तुळशी मातेला लागणार नाही. असे केल्याने तुमच्या घरावर नक्कीच काहीतरी सकारात्मकता तुम्हाला पाहायला मिळेल व तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे ते थोडेफार कमी व्हायला सुरुवात देखील होईल. असे तुम्ही प्रत्येक अमावस्येला जर केले तर अतिउत्तम आहे. नाही शक्य झाले तर तुम्ही वर्षातल्या ह्या शेवटच्या अमावस्येच्या दिवशी तरी नक्कीच करावे, अशीच माझी तुमच्या सर्वांना विनंती आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले की अमावस्येच्या दिवशी कोणता उपाय आपल्याला करायचा आहे व काय गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. आपल्याला घरामध्ये वादविवाद, भांडणे व कोणाविषयीही मनामध्ये वाईट विचार आपल्याला अमावस्येच्या दिवशी अजिबात करायचे नाहीत. देवपूजा करायची आहे, सर्वांविषयी चांगले मनामध्ये भाव ठेवायचे आहेत, सर्वांना प्रेमाचे दोन शब्द बोलायचे आहेत. नाही जमले जास्त काही, परंतु दोन शब्द तर प्रेमाने तुम्ही सगळ्यांसोबत बोलू शकता. खास करून अमावस्येच्या दिवशी तुम्हाला भांडण तंटा हा पूर्णपणे टाळायचा आहे. जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी भांडण वादविवाद केले तर त्याचा खूप नकारात्मक परिणाम तुमच्या घरावर, वास्तूवर होऊ शकतो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी तुम्हाला फक्त आणि फक्त सकारात्मक विचारच करायचे आहेत, जेणेकरून की अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल व पितरांची देखील तुमच्यावर कृपाही होईल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती सांगितली ती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार व धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.